बघा शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात नवीन महत्त्वाच्या अपडेट आर बी आय म्हणजेच इथं भारतीय रिझर्व्ह बँक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विरोधात आहे. तर बघा, कोणत्या शेतकऱ्यांचं इथं कर्जमाफ होणार आणि कोणत्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार नाही अशा प्रकारच्या सूचना आर बी आयने शेतकऱ्यांच्या विरोधात जाऊन राज्य शासनाला दिल्या आहे. आर बी आय राज्य सरकारच्या इथं सांगितलं, तुम्ही जर जसं की वारंवार कर्जमाफी केलं तर लोक मुद्दामून कर्ज इथं जसं की फिरण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे तुमच्या जसं की बँकिंग व्यवस्थेला ताण येतोय, बँकांना मोठं नुकसान सहन करावं लागतं आणि त्यामुळे आर्थिक नुकसान जसं की संतुलन निर्माण होतं असं आर बी आय म्हणणं आहे. त्या प्रकारे अशा प्रकारच्या सूचना राज्य शासनाला दिल्या जातात. त्यामुळे आर बी आय म्हणतोय जसं की भारतीय रिझर्व्ह बँक ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विरोधात आहे. आर बी आय आणि राज्य शासनाच्या झालेल्या संवादामध्ये कर्जमाफीच्या घोषणाबद्दल काय निर्माण झालेलं आहे आणि काय इथं त्यांनी सांगितलेलं आहे पुढे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. अगोदर आर बी आय इथं काय म्हणते ते अगोदर आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा, दोन हजार आठमध्ये केंद्र सरकारने जसं की एकाहत्तर हजार सहाशे ऐंशी कोटीची कर्जमाफी जाहीर केली होती, मात्र प्रत्यक्षपणे इथं पाच हजार दोनशे एकोणसाठ इथं कोटींची कर्जमाफी झाली. मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतो, कारण की इथं कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार आहे तो महत्त्वाचा विषय असणार आहे आणि इथे बँकेची यादी समोर मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ लाईनपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशन नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजेच महत्त्वाची नोटिफिकेशन तुम्हाला डेली येत राहणार. बघा शेतकरी मित्रांनो, इथं तीन पॉईंट इथं त्र्याहत्तर कोटी शेतकऱ्यांच्या इथं त्यांचा लाभ मिळाला. त्यानंतर राज्य शासनाकडून छत्रपती संभाजीनगर महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या अंतर्गत दोन हजार इथं सतरामध्ये सरकार इथं महाराष्ट्रामध्ये इथं सरकारने काय केलं की चौतीस हजार रुपये कोटीची कर्जमाफी जाहीर केली. या योजनेअंतर्गत दीड लाख शेतकऱ्यांपर्यंत थकीत कर्जमाफ इथं करण्यात आलं. त्यानंतर लगेच दोन वर्षानंतर महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना लागू केली. त्यानंतर त्याचबरोबर त्यामध्ये बघा मित्रांनो, एक एप्रिल दोन हजार पंधरा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणीस या कालावधीमधील घेतलेले आणि जसं की तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसपर्यंत थकीत असलेले शेतकरी यांना दोन लाखांपेक्षा इथं कर्जमाफ करण्याची घोषणा करण्यात आली होती. आणि या शेतकऱ्यांना इथं जानेवारी दोन हजार एकवीसपर्यंत जवळपास एकवीस लाख शेतकऱ्यांना इथं एकोणीस हजार आठशे सत्तेचाळीस कोटींची कर्जमाफी मिळाली. त्यामुळे जसं की या कर्जमाफीचा परिणाम केंद्र सरकार व राज्य सरकारच्या तिजोरीवर पडला. त्यामुळे हा पडलेला ताण केंद्र सरकार व राज्य सरकारला सहन करावा लागला. त्यामुळे जसं की शहरी आणि ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांचा विकास झाला नाही. जर तुम्ही अजूनही कर्जमाफी केली तर या परिणाम जसं की सामान्य नागरिकांच्या जीवनावश्यक वस्तूवर ताण पडेल, राज्यांमध्ये इथं जसं की महागाई वाढेल, असं कर्जमाफीचा विरोध आर बी आयने राज्य सरकारला सूचना दिल्या. म्हणजेच आता आर बी आय कर्जमाफीच्या विरोधात आहे असं आव्हान स्पष्ट झाले. केंद्र जसं की राज्य सरकारच्या अनेकदा राजकीय कारणांमध्ये इथं कर्जमाफी जाहीर केली, परंतु आर बी आय याला नेम जसं की नेमकंही इथं विरोध असतो. कारण सांगितप्रमाणे इथं दोन हजार आठ आणि दोन हजार सतरा व दोन हजार एकोणीसमध्ये मोठ्या प्रमाणात कर्जमाफी झाल्यानंतर बँकेच्या नॉन इथं फॉर्म्युले जसं की असेस्ट म्हणजेच इथं कर्जमाफी झाल्यानंतर इथं अर्जाची इथं आकडा मोठ्या प्रमाणात वाढला होता आणि कर्जदाराने ठेवलेल्या इथं कालावधीमध्ये कर्जाचा हप्ता किंवा व्याज भरणे नाही झालं तर त्यानंतर म्हणजे त्यांच्या खिलाफ इथं एक ॲक्ट इथं तयार करण्यात आलेलं होतं. अशा प्रकारे आपण सांगू शकतो मोठी वाढ झाली होती, त्यामुळे बॅ बँकेच आर्थिक नुकसान इथं झालं. त्यामुळे नुकसानीमुळे बँकेकडून नागरिकांना नवीन कर्ज देण्याची क्षमता कमी झाली, देशाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम झाला. त्यामुळे आर बी आयने कर्जमाफी संदर्भात आता जे काही जसं की दिलासाखाली आणि दिवसानंतर इथे नवीन नियम लावले, ते नियम गरीब शेतकऱ्यांसाठी अतिशय धक्कादायक आहे. तर बघा, दोन हजार सतरा व दोन हजार एकोणीसच्या या झालेल्या कर्जमाफीत रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांवर अन्याय करण्यात आला होता. परंतु आर बी आयने सांगितलेल्या सूचनेनुसार जर राज्य सरकारने थकीत असलेल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ केलं तर रेग्युलरमध्ये कर्ज भरतात तर अशा शेतकऱ्यांचं देखील सरकारने कर्जमाफ करावं. जेवढं तुम्ही थकीत क असलेल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ करतात तेवढंच रेग्युलरमध्ये कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ करावं, अन्यथा दोन्ही शेतकऱ्यांचं कर्जमाफ करू नका, अशा प्रकारच्या सूचना आर बी आय राज्य शासनाच्या कर्जमाफी सूचना इथं त्यांना दिलेल्या आहे. आता बघा, कर्जमाफी करणाऱ्या अगोदर दिल्या इथं दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या कर्जमाफी या कर्जमाफीसाठी दोन हजार एकोणीसपर्यंत म्हणजे जवळपास दोन वर्षापर्यंत इथं राज्य सरकारने कर्जमाफीचे निधी मंजूर केला आणि अखेर दोन हजार एकोणीसची कर्जमाफी दोन हजार एकोणीसपर्यंत पूर्ण झाली. परंतु आता आर बी आयच्या नवीन नियमानुसार सरकारने कर्जमाफी जाहीर केली ते चाळीस ते पन्नास दिवसाच्या आत त्या कर्जमाफीचा निधी राज्य सरकारने मंजूर करावा लागेल असं स्पष्ट आर बी आयने कडून राज्य शासनाला इथं सांगण्यात आलं. त्यामुळे आता सरकारला कर्जमाफी करण्याची इथं सरकारवर मोठा प्रेशर आला. आता बघा, सरकार मोठ्या इथं प्रमाणात इथं दबावाखाली आहे असे देखील आपण म्हणू शकतो. रेग्युलरवर थकीत शेतकऱ्यांचं कर्जमाफ करण्यासाठी सरकारला अगोदरपेक्षा जास्त निधी मंजूर करावा लागेल. त्यामुळे बऱ्याच अर्थात इथं आर बी आयकडून इथं महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला नाही असं भरपूर लोकांना वाटत, कारण जे शेतकरी इथं मुळामध्ये श्रीमंत आहे ते शेतकरी रेग्युलरमध्ये कर्ज भरतात, परंतु ज्या शेतकऱ्यांकडे कर्ज परतफेड करण्याची जसं की पैसे नाहीत ते शेतकरी थकीत असतात. क त्याचं जसं की कर्ज थकीत असल्यामुळे थकीत असलेल्या शेतकऱ्यांचं इथं सरकारने कर्जमाफ केलं तर सरक इथं म्हणजे सर्वांचं कर्जमाफ करा, म्हणजे रेग्युलरमध्ये शेतकऱ्यांचं थकीत शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणं आणि जसं की कठीण झालं. कारण इथं बघा, आर बी आय इथं सूचनेनुसार थकीत शेतकऱ्यांचं इथं आणि रेग्युलरमध्ये कर्ज भरणाऱ्या इथं शेतकऱ्यांचं कर्जमाफ करण्यासाठी राज्य सरकारने इथं अगोदरपेक्षा जास्त निधी मंजूर करावा लागेल आणि जसं की पूर्ण शेतकऱ्यांची इथं कर्जमाफी चाळीस ते साठ दिवसाच्या आतमध्ये करावी लागेल असा निर्णय आर बी आयकडून इथं लावण्यात आला. परंतु आता सरकारने इथं या दोन्ही शेतकऱ्यांचे कर्जमाफ करण्यासाठी पुरेसा निधी नाही तर सरकार दीड लाखापर्यंत इथं थक शेतकऱ्यांचं कर्जमाफ करावाचा विचार इथं त्यांनी सांगितलेला आहे. आंदोलनामुळे सरकारचं कर्जमाफी संदर्भात लवकर निर्णय घेईल अशी शेतकऱ्यांचा वाट होतं, परंतु आता आर बी आयचं एक नवीन नियमामुळे सरकारला आता कर्जमाफी करणं कठीण झालं. आर बी आय शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. शेतकऱ्यांनी इथं राज्य सरकारवर बरोबर आर बी आय जसं की बहिष्कार केला पहिलं, तर अशा कोणत्या इथं तुम्हाला काय वाटतं कर्जमाफी संदर्भात कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो. शेतकरी असेल तर कमेंटमध्ये तुमचं मत तुम्हाला व्यक्त करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला येऊया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये.